काला काढा आमच्या साथ.
दादा.
प्रेशस स्टोन होता है, मतलब कोई कीमती वस्तु है, कीमती है कि कीमती पत्थर
नहीं, पत्थर नहीं।
कीमती। और ये किसके पास रहता है? सबके पास रहता है, एक पर्सन के पास?
एक एक पास।
एक पर्सन।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू OSD Shri Dhanraj Patil साहेब या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पाहुणे म्हणून जे कार्यक्रमाला उपस्थित आहेत उद्घाटनाच्या, ते अँथ्रोपॉलॉजी अँड आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या सिनियर लेक्चरर डॉक्टर नोम्पुमेले.
महाराष्ट्र राज्याचं केलं आहे असे कार्यक्रमाचे उद्घाटक आणि आमचे मार्गदर्शक आमदार भीमरावजी केराम सर, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पद्मश्री माननीय चैत्रामजी, आपल्याकडे आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ज्यांची होती असे कॅबिनेट मंत्री आदिवासी विकासचे अशोकजी उईके यांना गेले 3-4 दिवसापासून ते आजारी होते, ॲडमिट होते, म्हणून ते येऊ शकले नाही, पण त्यांचे OSD या ठिकाणी आपल्यामध्ये आहेत, धनराजजी पाटील साहेब, आपलंसुद्धा मी संस्थेतर्फे स्वागत करू इच्छितो. आपल्याकडे साऊथ आफ्रिकेवरून गेस्ट आलेले आहेत, जे डॉक्टर झोडवा रादेबे यांची उपस्थिती आहे. ते वरिष्ठ प्राध्यापक आहेत. तिथे भीर म्हटले जायचे. 1 मे 1960 पर्यंत मराठवाड्याचा भाग हा हैदराबाद राज्यात होता आणि त्यानंतर हा भारतीय प्रजासत्ताकात समाविष्ट झाला. बीडमध्ये शेती हा मुख्य व्यवसाय असून मान्सूनच्या पावसावर आमचे सगळं इथली अर्थव्यवस्था अवलंबून आहे. Beed जिल्ह्याचा मोठा भाग हा खडकाळ, डोंगराळ आणि दुष्काळग्रस्त असतो आणि म्हणूनच आमच्याकडनं अनेक लोक स्थलांतरित होतात. ऊस तोडणीसाठी खास भाग या महाराष्ट्राच्या, पश्चिम महाराष्ट्रात आणि इतर साऊथच्या स्टेट्समध्ये अनेक लोक स्थलांतरित होतात. दरवर्षी त्यांचं टेम्पररी स्थलांतर असतं. या नवगण शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ ही स्वर्गीय केशरबाई क्षीरसागर, ज्या माझ्या आजी आहेत आणि माजी खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून झाली. 1970च्या दशकात जिल्ह्यातील दुर्गम गावं हे शिक्षणापासून वंचित होते आणि त्यासाठी काकूंनी या संस्थेची स्थापना केली. Beed जिल्ह्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागात राहणारे शेतकरी, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी त्यांची शैक्षणिकदृष्ट्या वाढ व्हावी, उच्च शिक्षण त्यांना भेटावं ही काकूंची मानसिकता होती आणि म्हणूनच 1963 साली या नवगण शिक्षण संस्थेची स्थापना झाली आणि आता या संस्थेची सचिव पदाची जिम्मेदारी ही माझ्याकडे आलेली आहे. या संस्थेचा काकूंनंतर आदरणीय अण्णा असतील, माझे वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, त्यानंतर आई डॉक्टर दीपा क्षीरसागर यांनी मार्गदर्शन केलं आहे, कारभार पाहिला आहे. संस्थेचे 5 वरिष्ठ महाविद्यालय, एक शारीरिक शिक्षण महाविद्यालय, एक औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय, एक सैनिकी शाळा, एक आश्रमशाळा, 6 उच्च माध्यमिक, 10 माध्यमिक, 2 प्राथमिक, एक उर्दू आणि 2 बारावी व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत. या संस्थेनंतर विनायक युवक कल्याण संस्था ही 1984ला स्थापना झाली. त्यामध्ये 3 माध्यमिक, 2 प्राथमिक शाळा चालवल्या जातात. या सचिव पदाची जिम्मेदारी आल्यानंतर हे प्राथमिक आणि उच्च शिक्षण दर्जेदार व्हावं असं धोरण संस्थेने आता अवलंबलेलं आहे. होणार आहे नवीन कौशल्य आधारित व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करणं, ज्यामुळे तरुणांना, खासकर Beed जिल्ह्यातील तरुणांना रोजगार प्राप्ती होईल यासाठी आम्ही प्रोत्साहन देऊ. स्थानिक उद्योगांसाठी कुशल प्रशिक्षित कामगार निर्माण करणं याच उद्देशाने ही संस्था आज देशातील विदेशातील वेगवेगळ्या विद्यापीठ आणि उद्योगांशी चर्चा करून भविष्यात करार करणार आहे. आज आदिवासी समुदायातून आहे, याचा समुदायाला तसंच आम्हाला सुद्धा सर्वांना अभिमान आहे. Beed जिल्ह्यात सुद्धा आदिवासी समुदाय वास्तव्यास आहे, कमी जास्त प्रमाणात जिल्ह्यात पसरलेला आहे. आज अनेक आदिवासी लोक जे जिल्ह्यात राहतात, स्वातंत्र्याचे 79 वर्ष पूर्ण झाले असले तरी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत. ठाव ठिकाणा नाही आणि कुणी नोंद घ्यायलाही तयार नाही. अशा वेळेस अनेक सामाजिक कार्यकर्ते त्यामध्ये धडपड करतात, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतरी आम्ही देखील अशा काही प्रतिनिधींच्या माध्यमातून, जसे आमच्याकडं श्री बर्डे या ठिकाणी उपस्थित आहेत भिल्ल समाजाचे.
आपला स्वागताचा कार्यक्रम झाला, परंतु इथे बरीच सारी मंडळी अशी व्यक्तिमत्व आहेत आपल्यासोबत या कार्यक्रमाला आलेत आणि या कार्यक्रमाचा मान वाढवत आहेत. ॲक्टिव्हिस्ट आहेत ज्यांनी ग्राउंडवर आदिवासी अधिकारासाठी काम, पण मान्यवर ते स्टेजवर असतील किंवा तुमच्यामध्ये इथे बसलेले असतील, त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते आणि पुढच्या ज्या ज्या सत्रांमध्ये ते बोलतील तिथे त्यांचं स्वागत केलं जाईल अशी हमी देते आणि एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ द्यात असं मी म्हणेन.
मी ज्या मान्यवरांबद्दल बोलते त्यांनी काम भारतात तर केलंच आहे, पण त्यांचीसुद्धा ख्याती इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोहोचली. कालच माझी पण ओळख अशा काही ॲक्टिव्हिस्टसोबत झाली आहे. तर भारताबाहेरसुद्धा आदिवासी कल्चर आहे आणि तो कसा आहे, त्यांच्या परंपरा काय आहेत, तर आपल्याला आज साऊथ आफ्रिकेचे असे दोन दिग्गज असे अकॅडमिशियन्स आपल्यामध्ये बसले आहेत. तर I would like to welcome Dr. Zodwa Habidi to please, please come on the dais and address as a speaker and tell us more about your culture and your research and your work there. Thank you.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.
Part of this event, and I'm humbled by the experience here. I don't even know where to begin. But I would like to greet you in my language, which is isiZulu, one of the indigenous language in South Africa. Sanibona. When I say Sanibona, the response is Yebo. Sanibona means we see you. The greeting is in plural because as I'm standing here, I am not alone, but my clan is with me. The response to this greeting means yes. This is called ukuvuma, to agree. The Basotho, another indigenous group in South Africa, the greeting is Dumela, which means agree. In these greetings, we learn that among the indigenous people of South Africa, when one meets people for the first time, they must recognize and acknowledge them. Negotiated so that there is an agreement. These greetings emphasize the importance of acknowledgement of the next person that should be agreed upon to ensure harmonious coexistence. This acknowledgement of the Nguni languages in South Africa that is centered on privileging the person over and above materiality.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.